सन सोळाशे साठ या वर्षी बारा जुलै रोजी chatrpati shivaji maharaj पन्हाळ्यावरून सिद्धी जोहरच्या वेढ्यातून निसटले आणि डोंगरे वाटेने पोहोचले पावनखिंडीतून विशालगडावर. हाच तो पन्हाळा ते पावनखिंडी पर्यंतचा सत्तेचाळीस किलोमीटरचा ऐतिहासिक पदभ्रमंती मोहीम, जी करणार आहोत आपण प्लेस टू प्लेस या ग्रुपसोबत. त्यासाठी आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडावर पोहोचावे लागते. त्यानंतर वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या मूर्तीपासून हा ट्रेक चालू होतो.
पदभ्रमंती मोहीम आहे. त्या पदभ्रमंती मोहिमेचा एक इतिहास तुम्हाला सांगतो. ही का सुरू झाली, कशी झाली. तर ज्यावेळी अफजल खानाचा वध झाला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, त्यावेळी महाराज जवळ या जवळ या जवळ त्यावेळी जो महाराजांनी स्वराज्याचा विस्तार केला, म्हणजे महाराजांनी काय केलं की आदिलशाहीवरती आक्रमण केलं, आदिलशाहीतली कोकणातली ठाणी मारली, त्यानंतर घाटावरची ठाणी मारली. नेताजी पालकरांनी तर धडक विजापूरपर्यंत दिलेली होती. त्यामध्ये हा महाराजांनी पन्हाळ्यापर्यंतचा भाग जिंकून घेतला होता. ज्यावेळी अफजल खानाचा वध झाला त्यानंतर अठराव्या दिवशी महाराजांनी हा पन्हाळा जिंकून घेतलेला होता. पन्हाळा जिंकल्यानंतर महाराज इकडे राहिले. त्या त्याचबरोबर महाराजांची जी सेना होती त्यातली सेना आजूबाजूला जो प परिसर घेतला होता त्या परिसरांवरती लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी त्यांची त्यांची सेना जी होती ती नियुक्त केलेली होती. त्यामध्ये जे बांदल होते तर बांदलांची नियुक्ती विशाळगडाच्या मजबूतीकरणासाठी झालेली होती. तर बांदल विशाळगडावर होते. त्यानंतर हे एवढं मोठं आदिलशाहीवरती आक्रमण झाल्यानंतर आदिलशाहीने महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी सिद्धी जौहरला पाठवलं. सिद्धी जौहरला पाठवल्यानंतर सिद्धी जौहर मोठी फौज घेऊन त्या पन्हाळगडी पन्हाळगडाकडे आला. महाराजांनी पन्हाळगडच का निवडला तर महाराजांनी रिसेंटली जिंकलेला किल्ला होता तो त्यावेळी, आणि रिसेंटली जिंकलेला किल्ला आणि स्वराज्याची त्यावेळी बाउंड्री लाईन झाली होती. स्वराज्याची बाउंड्री लाईन झाली होती. त्यामुळे महाराजांनी हे ठरवलं की जो काही जो काही युद्ध प्रसंग व्हावा तो स्वराज्याच्या मेन ठिकाणी स्वराज्याच्या मेन ठिकाणी न होता तो स्वराज्याच्या बाउंड्री लाईनवर व्हावा म्हणून महाराज हे पन्हाळ्यावरच राहिले. पण सिद्धी जौहर पण एवढा कडक शिस्तीचा निघाला की त्यानं वेढा एवढा मजबूत ठेवला की त्यानं पावसाळ्यात सुद्धा वेढा हे केलेला नाही. तर मग ॲक्च्युली हा वेढा तसं म्हणायला गेलं तर मार्च पासून चालू झाला चालू झाला होता. मार्च ते तेरा जुलै ह्या दिवसापर्यंत हा वेढा चालू होता. तेरा जुलैला ज्यावेळी महाराज निसटले त्यावेळी महाराजांकडे जी फौज होती ती बांदलांची होती. तर बांदलांची फौज निवडण्यासाठी पण एक कारण होतं की बांदलांचे बांदलांच्या फौजेमध्ये सर्व नातेवाईक होते.
की जीवाचं काय बरं वाईट होत असेल तर आपला भाऊ वाचला पाहिजे म्हणून सरतीनं लढतील, हे एक डोकं त्यांनी वापरलं होतं. तर बांदलांची फौज ही निवडली. मग हे सगळं म्हणजे महाराज पन्हाळ्यावरती अडकले असताना कुठून जायचं, कसं करायचं, याचा मार्ग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या बांदलांनी स्ट्रॅटजी ती आखली होती. बांध सगळ्यातला शॉर्टेस्ट पाथ होता पन्हाळा ते विशाळगड. विशाळगड पन्हाळ्याच्या जवळचा सगळ्यात मजबूत किल्ला होता, कोकणाच्या बाउंड्री लाईनवर असलेला किल्ला होता. तर हा पन्हाळा ते विशाळगड हा सगळ्यात शॉर्टेस्ट पाथ बांदलांच्या लोकांनी हेरला आणि त्यानुसार महाराजांनी तिथून निसटायचं ठरवलं. ते महाराजांनी जो दिवस निवडला होता तो गुरुपौर्णिमेची रात्र होती. त्या गुरुपौर्णिमेच्या रात्री महाराज तिथून सहाशे मावळ्यांनीशी निसटले. आता त्या सहाशे मावळ्यांनीशी निसटताना महाराजांनी एक आणखीन एक युक्ती केली की शिवाकाशीदांना एक पालखी घेऊन दुसऱ्या मार्गे म्हणजे जो हम रस्ता होता मलकापूर मार्गे, तर मलकापूर मार्गे पाठवलं, कारण त्या ह्याला फसवता येईल सिद्धी जौहरला. सिद्धी जौहरला फसवता फसवता मग त्यामध्ये भरपूरसा कालावधी लोटला. तेवढ्यात महाराज जे पन्हाळगडावरून स्किप झाले ते राजदिंडी मार्ग किंवा पुसाटी बुरुजागडचा मार्ग हा मार्ग होता, तर त्या मार्गे स्किप झाले. मसाई पठार मार्गे महाराजांनी विशाळगडापर्यंतचा रस्ता गाठला. विशाळगडापर्यंत रस्ता गाठत असताना वाटेमध्ये ज्यावेळी कळलं की सिद्धी जौहरला कळलं की हे खरे महाराज नाहीत, हा शिवाकाशी त्यांचा हमरूपी होता, तर मा सिद्धी जौहरने त्याची फौज पाठवली होती महाराजांवर. घोडदळ हे मलकापूर मार्गे महाराजांचा पाठलाग करत गेलं होतं विशाळगडाच्या दिशेने आणि त्या विशाळगडाच्या दिशेने जे जी फौज गेली होती त्यांनी साधारण एक पांढरपाण्याच्या आसपास, पांढरपाणी ही त्यावेळी चौकी होती, फक्त चौकी होती, त्या पांढरपाणीच्या आसपास विशाळगडात सिद्धी जौहरच्या फौजेने त्यांना गाठलं आणि मग ही जी लढाई चालू झाली टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने होत विशाळगडापर्यंत गेलेली आहे. आणि त्या ज्यावेळी महाराजांनी आपल्या फौजेचे दोन भाग केले, काही भाग बाजीप्रभूंसह बांदल बांदल सेना ही खिंडीत लढत राहिली आणि महाराजांनी स्वतः काही फौज घेऊन विशाळगड गाठला. त्यावेळी विशाळगडाला मोऱ्यांचे आणि सुर्व्यांचे हे चौक्या चौक्या होत्या, त्या चौक्या उद्ध्वस्त करताना पण महाराजांना तिथं युद्ध करावं लागले आणि मग त्यानंतर महाराज विशाळगडावर पोहोचलेले आहेत. हा असा साधारणतः साधारणतः एकवीस तासाचा वेळ, म्हणजे इथून निसटून विशाळगडापर्यंत पोहोचेपर्यंत हा एवढा वेळ गेलेला आहे. ह्या एवढ्या सगळ्या वेळात पन्हाळगडा पन्हाळगड ते विशाळगडचा रणसंग्राम घडलेला आहे. आता ह्या रणसंग्रामात आपण काय करतोय की पन्हाळगडापासून ते पावनखिंडीपर्यंत जातोय. आता आता जे आपण जातोय ही खिंड आहे ते ॲक्च्युली स्मारक आहे. ते वर्षानुवर्षे तिथं कासारी नदीचा उगम झालेला आहे आणि तिथं ती खिंडरूपी तयार झालेली आहे. त्यामुळे ते ॲक्च्युली खिंड नाही आहे काही इतिहास अभ्यासकांच्या मते, आणि ब-, ह्या त्या परिसरामध्ये खिंडीच्या भरपूर शक्यता तिथं व इतिहास अभ्यासकांनी वर्तवलेल्या आहेत. पण आपण जे ठिकाण जातोय ते एक ऐतिहासिक पावनभूमी म्हणूयात आपण. त्या पावनभूमीचं स्मारक आहे ते आपण जिथं जातोय ते pawankhind आता ज्या-, ज्याला म्हणतात ती pawankhind आहे, ती pawankhind स्मारक आहे. तर त्या स्मारकापर्यंत आपण उद्या, उद्या पोहोचतोय. उद्या साधारण दुपारी दोनपर्यंत पोहोचतोय. तर हा ट्रेक करत असताना म्हणजे एक ऐतिहासिक ट्रेक आहे. या ट्रेक करत असताना काही सूचना किंवा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवाव्यात. तर एक तर मुळात हा ऐतिहासिक ट्रेक आहे, आपण कुठे टाइमपास करत नाही आहे किंवा बाकीच्या ट्रेकला संडे फंडे कर-, जसा करत जातो तसा हा ट्रेक तुम्ही करू नका असं आम्हाला पण वाटतंय. कारण जी गोष्ट घडली होती त्याची अनुभूती तुम्ही पण घ्यावी असं आम्हाला वाटतंय, म्हणून हा ट्रेक तुम्ही आम्ही तुमच्यासाठी आयोजित क-, करत असतो दरवर्षी. आणि हा ट्रेक करत असताना तुम्हाला आत्ता, अ, बेसिक गोष्टी आहेत trekking च्या, की आरडाओरडा न करणे, पळत न सुटणे, इकडं तिकडं, अ, जम्प लाईक मंकी आणि रन लाईक अ डॉंकी असं करू नये. कारण घसरून पडाल तर मग पूर्ण रूटमध्ये तुम्हाला एस्केप करण्यासाठी खूप कमी चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घेऊन ट्रेक करायचा. अ, ट्रेक करत असताना आता आपण काही गावांच्या, अ, गावांमधून जातोय, काही वाड्या वस्त्यांमधून जातोय आणि काही शेतांच्या बांधांवरून जातोय. शेताची कामं चालू आहेत. शेताची कामं चालू असताना त्यांचे बांध तुटणार नाहीत एवढी काळजी घेऊन चा-, चालू चाला, कारण कोल्हापूरच्या शिव्या मस्त ऐकायला मिळतील नाही तर. नाही, हे घडतं. जनावरं चरायला येत असतात, जनावरांना, अ, बुजण्याची शक्यता असते, जनावर एकाच दुसरं, त्यामुळं अंगावर पण येईल ते जनावर. त्यामुळं जनावर दिसला दंगा न करता, हुशहुश न करता त्याला वाट द्या, त्याचं ते जाऊ दे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, इथून प-, किल्ला उतरून आपण मसाई पठार चढणार आहे. मसाई पठार चढल्यानंतर, अ, तुम्हाला सांगतो की सगळे एकत्र राहण्याचा प्रयत्न करा. आमचे जे कोऑर्डिनेटर असतील ते तुम्हाला वाट दाखवतीलच, पण मसाई पठार आज धुकं आहे, पूर्ण धुकं, त्यामुळं चुकून एखाद दुसरा ग्रुप बाजूला गेला तर भरपूर फेरफटका होतोय. त्यामुळं हे शक्यतो करू नका, सगळे एकत्र राहा. तुम्हाला म्हणजे एक आयडिया देतो की इथून मसाई पठारावर चढला, मसाई पठारावर पूर्ण गाडी क-, कच्चा गाडी रस्ता के-, झाल्यासारखं झालेला आहे. तर त्या कच्चा गाडी रस्ता पूर्ण मसाई मंदिरापर्यंत जातो. मसाई मंदिरापर्यंत पोहोचलात की तिथून आपल्याला डाव्या साईडची पायवाट पकडायची आहे. मसाई मंदिर एका एजलाच आहे क-, मसाई पठाराच्या, तर त्या डाव्या साईडच्याच वाटेने चालायचं आहे. कुठेही उजव्या साईडला आपण जातोय असं वाटलं तर थांबा, चेक करा. आणि वाटेवरती माइलस्टोन्स लावलेले आहेत. तुम्ही व्हिडिओज वगैरे किंवा फोटोजमध्ये बघितला असाल की येलो कलरचा स्टोन आहे आणि त्यावर आपला भगवा ध्वज आहे. अशा पद्धतीचा तो माइलस्टोन लावलेला आहे. काही वाटलं तो कुठे दिसत नाही आहे किंवा असं वाटतंय की मिसिंग होतोय तर ते शोधा. आणि काही जर वाटलं की आपण लईच कुठेतरी भरकटतोय तर आपलं मुक्कामाचं ठिकाण आहे करपेवाडी. कुठलं कुठलं गाव सगळ्यांना लक्षात आहे, कारण मॅसेज आता मी भरपूर वेळा टाकलेला आहे. तर त्या करपेवाडी गावात आपल्याला जायचं आहे. संध्याकाळी पाच साडेपाच पर्यंत आरामात पोहोचून जातोय आपण. हा, तर करपेवाडी गावात पोहोचायचं आहे व्यवस्थित. आणि आपलं जे दुपारचं जेवण आहे, दुपारचं जेवण मसाई पठार उतरल्यानंतर कुंभारवाडी गाव आहे. कुंभारवाडी गावात शाळा आहे, प्राथमिक शाळा. तर त्या प्राथमिक शाळेत आपलं जेवण असेल. जेवणाची डायरेक्ट सोय तिथे केलेली आहे, त्यामुळे जेवणासाठी का होईना तिथं चालणं आणि बंधनकारक आहे तुम्हाला. आता विशाल सगळे आले.
नंतर काही किलोमीटरचा प्रवास करून आपण पोहोचतो मसाई पठारावर, ज्या ठिकाणी मसाई देवीचे मंदिर आणि छोटे नैसर्गिक तलाव आहेत. नंतर आपण पोहोचतो कुंभारवाडी, चाफेवाडी, मंडलाईवाडी आणि पोहोचतो मुक्कामाच्या ठिकाणी करपे वस्तीवर. नंतर दुसऱ्या दिवशी आपण आपला प्रवास चालू ठेवतो. प्रवासमध्ये आपल्याला घनदाट जंगल आणि काही छोटे मोठे ओढे आणि आंबेवाडी, पाटेवाडी, सुकमाईचा धनगरवाडा, मासवडे अशा वस्त्या पार करून आपण पोहोचतो.
पांढरेपाणी या गावात. त्या ठिकाणावरून डांबरी रस्त्याने आपण पोहोचतो पावनखिंडीत.